नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहात ऐश्वर्या मुद्दाम सौमित्राला टेरेसवर बोलवते आणि ती स्वतः येऊन सौमित्रच्या जवळ येते आणि गालाला हात लावत म्हणते, तू मला हवा होतास. सौमित्र तिचा हात झटकतो आणि जायला निघतो. तर ऐश्वर्या ऐश्वर्या त्याचा हात धरते. जानकी तिथे येते आणि सर्व काय चाललंय असं रागाने विचारते. तेव्हा अवंतिकाला अवंतिका खाली गेल्यानंतर सौमित्राला म्हणते की कोण होतं तर गच्चीवर? तर ऐश्वर्या तिथे येते आणि म्हणते, मी होते तिथे. सौमित्राला जवळ ओढते आणि म्हणते, अवंतिका आम्ही दोघे एकत्र कसे दिसतो? तेव्हा जानकी येते आणि रागाने ऐश्वर्याचा हात धरते आणि जे काय वागतेस ना ते आत्ताच्या आत्ता बदल. तर ऐश्वर्या म्हणते की नाही बदलणार मी, अजून मी सौमित्रावर प्रेम करते. तर जानकी जोराने एक ऐश्वर्याच्या कानाखाली देते, खूप भडकलेली असते. तर पुढील भागात ऐश्वर्या ऐश्वर्या याचं उत्तर जानकीला कशी देईल हे बघणं रंजक ठरणार आहे मित्रांनो. असेच पुढील अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.